त्र्यंबकेश्वर जवळील पहिने ग्रामपंचायत हद्दीतील आणि त्र्यंबक वन परिक्षेत्रातील नियतक्षेत्र बोरीचीवाडी येथे म्हसाळ यांच्या पोल्ट्री फार्ममध्ये अडकलेला बिबट्या 3 सप्टेंबर रोजी पहाटे 4 ते 4:30 वाजता कोंबड्या खाण्यासाठी एका ठिकाणी फाटलेल्या जाळीच्या फटीतून आत घुसला. जाळीच्या आत जास्त कोंबड्या नव्हत्या, त्यातील 9 कोंबड्या खाऊन तो बाहेर येण्यासाठी प्रयत्न करू लागला, पण त्याला बाहेर येता येईना. ज्या तारेच्या फटीतून तो घुसला ती फटही बिबट्या आत घुसल्यानंतर आपोआप पुनश्च पूर्ववत झाले. त्यामुळे त्याचे बाहेर पडण्याचे मार्ग बंद झाले. दरम्यान पोल्ट्री फार्म मालक यांच्या लक्षात हा प्रकार आल्यानंतर त्यांनी त्र्यंबकेश्वर वन विभागातील संपर्क केला असता त्वरित वेगाने हालचाली घडल्या. त्र्यंबक range staff rescue team Nashik यांना पाचारण करण्यात आले. बिबट्याला भुलीचे इंजेक्शन गनद्वारे देऊन रेस्क्यू करण्यात आले. या कारवाईत नाशिक रेस्क्यू टीमसह त्र्यंबकेश्वर वनपरिक्षेत्र अधिकारी शेखर देवकर, वनपाल अरुण निंबेकर, वनरक्षक रवी मवळे, दीपक जगताप, बबलू दिवे, कैलास महाले आदी कर्मचाऱ्यांनी ही मोहीम यशस्वी केली. NCN न्यूजसाठी रवींद्र धाने, त्र्यंबकेश्वर.